सर्वांना नमस्कार. तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत.
उद्या rakshabandhan. rakshabandhan हा बहीण आणि भावांचा सुंदर पवित्र असा सण. भाऊ बहीण हे देवानं बनवलेलं एक सुंदर नातं आहे. बहीण मोठी असेल तर आईच्या मायेने काळजी करते आणि बहीण लहान असेल तर एक भाऊ तिला फुलासारखा जपतो. असे हे बहीण भावाचे अतूट नाते खूप विलोभनीय आहे. जगातील सर्व नात्यांच्या मुळाशी तुम्हाला स्वार्थ दिसेल, पण बहीण भावाचे हे सुंदर नातं निस्वार्थी असतं. अशा ह्या रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, या रक्षाबंधनाचे औचित्य साधून सध्याच्या महायुती सरकारने ladki bahin yojana सुरू केली आणि या ladki bahin योजनेला सध्या खूप प्रसिद्धी मिळालेली आहे. ladki bahin योजनेचे दोन महिन्याचे पैसे बऱ्याच बहिणींना आलेले आहे, परंतु ज्या बहिणींचे अजून फॉर्मच भरणं झालेले नाही त्यांच्यासाठी लाडक्या भावांनी मुदतवाढ दिलेली आहे आणि ही मुदतवाढ आता सप्टेंबर दोन हजार चोवीस अशी राहणार आहे. आधी ही मुदतवाढ ऑगस्ट महिन्यापर्यंत होती, परंतु आता ती सप्टेंबर अखेरपर्यंत राहणार आहे. तरी ज्या ताईंचे काही कारणास्तव फॉर्म भरायचे राहिलेले असेल त्यांनी येत्या सप्टेंबर महिन्यापर्यंत फॉर्म लवकरात लवकर भरायचे आहे आणि त्यानंतर त्यांना एकदम तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये देणार असे सरकारने म्हटलेले आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच ही घोषणा केली. ladki bahin yojana ही फटाफट योजना असल्याचे त्यांनी सांगितले. ज्यांचे फॉर्म रखडले आहे त्यांना तीन महिन्याचे एकदम चार हजार पाचशे रुपये देणार. ही खटाखट सारखी योजना नाही, तर ही फटाफट चालणारी योजना आहे. आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट पैसे जात आहे. ज्या बहिणींचे फॉर्म रखडले आहे त्यांना तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये एकदम देणार अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पुण्यात मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा राज्यस्तरीय शुभारंभ करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेची औपचारिक सुरुवात पुणे येथे होत आहे. सुरुवात पुण्यापासून का असे मला विचारले एकाने विचारले होते. ज्यावेळेस परकीयांचे आक्रमण आमच्यावर झाले त्यावेळेस आई जिजाऊंनी स्वराज्याची संकल्पना शिवरायांना दिली. महिलांना शिक्षणाचा अधिकार नाकारला गेला. त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी सांगितले की महिलांना शिक्षणाचा अधिकार आहे. त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा याच पुण्यात सुरू केली.
त्यामुळे पुणे हे महत्त्वाचे ठिकाण आहे असे त्यांनी म्हटले. प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही. ते पुढे म्हणाले की आपले सरकार देना बँक सरकार आहे. आत्ताचे सरकार बहिणींना देणारे सरकार आहे. त्यामुळे आज आपण ठरवले की पुण्यापासून सुरुवात करायची. पण पुण्यापासून जरी औपचारिक सुरुवात केली असली तरी मुख्यमंत्र्यांनी सांगितले की पैसे क्रेडिट करणे सुरू करा. आता एक कोटी तीन लाख महिलांना त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये प्रत्येकी जमा झाले आहेत. आत्ता थोड्या महिला बाकी आहेत, पण काळजी करू नका. प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही हा आमचा निर्धार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. एकतीस जुलैपर्यंतचे फॉर्मचे पैसे जमा केलेले आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंतच्या फॉर्मचे पैसे जमा होताना महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकत्रित पैसे आम्ही टाकणार आहोत. सप्टेंबरमध्ये ज्यांचे फॉर्म येतील त्यांनाही सगळे पैसे मिळणार आहेत. योजना कुठेही बंद होणार नाही. ही फटाफट चालणारी योजना आहे. आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट पैसे जात आहेत असे माननीय देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यामुळे आता ज्या ताईंचे पैसे अजून यायचे असतील आणि ज्या ताईंचे फॉर्म अजून भरायचे असतील त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. तुमचे कागदपत्र जर तयार झालेले असतील आणि तुमचे फॉर्म भरायचे असतील तर लवकरात लवकर भरून घ्या, लवकर ऑनलाईन करून घ्या आणि ऑफलाईन फॉर्म anganwadi ताईंकडे जमा करावा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे सांगायला विसरू नका. तुम्हाला जर आवडली तर भरपूर लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवर सेट करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला महत्त्वाची माहिती लगेच मिळणार. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व भाऊ आणि बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.